नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Liquid Multistar-H आणि Liquid Brotone या दोन्ही औषधांचा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये एकत्रितपणे त्या ठिकाणी वापर करतो तर मित्रांनो आपण आपल्या पशूंना कुठले फायदे देऊ शकतो आणि सोबतच आपल्या पशूंमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये आपण या दोन्ही औषधांचा एकत्रितपणे त्या ठिकाणी वापर करू शकतो, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला Liquid Brotone या औषधामध्ये आणि Liquid Multistar-H या औषधामध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला Liquid Brotone या औषधामध्ये लिव्हर एक्स्ट्रॅक्ट, काही विटॅमिन्स आणि ईस्ट दिलेले आहे. त्यासोबतच आपल्याला Liquid Multistar-H मध्ये व्हिटॅमिन ए असेल, vitamin D, vitamin E, vitamin H, त्यासोबतच काही मिनरल्स देखील यामध्ये आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, या दोन्ही औषधांचा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी एकत्रितपणे वापर करतो तर मित्रांनो आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या औषधांचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या दोन्ही औषधांचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. मित्रांनो, आपण Liquid Brotone आणि Liquid Multistar-H या दोनही औषधांचा आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल तर त्या ठिकाणी आपण या दोन्ही औषधांचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वातावरण बदल झाल्यामुळे आलेला तणाव असेल किंवा आपल्या पशूंमध्ये आपल्या गोठ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांना तणाव आलेला असेल किंवा आपल्या पशूंमध्ये चारा बदल झालेला असेल तर त्यामुळे आलेला तणाव असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना वारंवार आजारी पडण्याच्या समस्या असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती तणाव येऊ शकतो. तर अशा स्थितीमध्ये आपण या दोन्ही औषधांचा जर त्या ठिकाणी एकत्रितपणे वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आलेला जो काही स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे रवंथ प्रॉपर करण्यासाठी, त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी ठेवण्यासाठी अतिशय चांगले रिझल्ट या Liquid Brotone आणि Liquid Multistar-H चे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या Liquid Brotone आणि Liquid Multistar-H या दोन्ही औषधांचा एकत्रितपणे वापर आपण आपल्या ज्या कालवडी किंवा रेडी असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण या दोन्ही औषधांचा एकत्रितपणे वापर केला तर आपल्याला यांची वाढ लवकरात लवकर करण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांना चारा खाण्यासाठी, त्यांचे वजन वाढवण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी खूप चांगला रिझल्ट या एकत्रित केल्यामुळे या दोन्ही औषधांचा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण त्यांना जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल किंवा आपल्याला आपल्या कालवडीला जर लवकरात लवकर तयार करायचे असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांचे जंत निर्मूलन करून या दोन्ही औषधांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या औषधांचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यासोबतच त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी फायदा होईल, त्यांची भूक वाढवण्यासाठी फायदा होईल, त्यांना जर पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी फायदा होईल, त्यांची जी त्वचा आहे तिच्यावरती चमक आणण्यासाठी देखील यामुळे अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो आपण या लिक्विड Multistar-H आणि लिक्विड Brotone औषधाचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली असते, तर अशा स्थितीमध्ये आपण या लिक्विड Multistar-H आणि लिक्विड Brotoneचा वापर जर त्या ठिकाणी केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी देखील या दोन्ही औषधांच्या एकत्रित वापरामुळे आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळेल. तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर चारा खाण्यासंबंधित किंवा आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल, आपल्या पशूंना त्यांची जी काही डिलिव्हरी आहे ती होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला असेल तर अशा पशूंमध्ये आपण या लिक्विड Multistar-H आणि लिक्विड Brotoneचा एकत्रितपणे त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी सुद्धा या औषधांचे पाहायला मिळते. तसेच मित्रांनो आपण या लिक्विड Brotone आणि लिक्विड Multistar-H या दोन्ही औषधांचा वापर आपले जे शेळी किंवा मेंढी संगोपन करणारे जे काही पशुपालक आहेत तर त्या आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये देखील या औषधांचा वापर करू शकतो. मित्रांनो आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल तर त्या ठिकाणी आपण या दोन्ही औषधांचा एकत्रित वापर करू शकतो किंवा आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जर त्यांची भूक कमी झालेली असेल किंवा त्यांच्यामध्ये पचनासंबंधित कुठल्याही समस्या त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतील तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण या, या दोन्ही औषधांचा वापर करू शकतो. किंवा मित्रांनो त्यांच्यामध्ये जर चारा बदल झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या दोन्ही औषधांचा एकत्रित त्या ठिकाणी वापर केला तरी सुद्धा आपल्याला खूप चांगले फायदे या औषधांचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये जर त्यांचे वजन वाढवायचे असेल, यामध्ये आपले जर बोकड असतील तर त्यांच्यामध्ये जर आपल्याला त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करायची असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांचे जंत निर्मूलन करून जर या दोन्ही औषधांचा त्या ठिकाणी एकत्रितपणे वापर केला तर मित्रांनो आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या औषधांचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सोबतच त्यांचे वजनही चांगल्या प्रमाणामध्ये वाढेल, त्यांच्या त्वचेवरती चमक येईल.
त्यांच्यामध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण लिक्विड Brotone आणि लिक्विड Multistar-H या औषधांचे त्या ठिकाणी वापर नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच सुंदर असे रिझल्ट त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड Multistar-H आणि लिक्विड Brotone या दोन्ही औषधांचा वापर आपले पशु जर गाभण असतील तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्येही जर त्यांना पोटासंबंधित कुठल्या समस्या असतील, त्यांच्यामध्ये ते जर चारा कमी खात असतील किंवा त्यांच्यामध्ये त्यांची वजनाची वाढ योग्य प्रकारे होत नसेल तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण या दोन्ही औषधांचा एकत्रितपणे त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. यामुळे मित्रांनो, आपल्या गाभण पशूंना शरीरामध्ये एनर्जी राहण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांच्या गर्भाचा विकास करण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी या दोन्ही औषधांच्या माध्यमातून खूपच चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सोबतच आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांचे जे गर्भपात होण्याच्या जे काही समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी देखील या दोन्ही औषधांमुळे आपल्याला त्या ठिकाणी एक अतिरिक्त फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण लिक्विड Multistar-H आणि लिक्विड Brotone या दोन्ही औषधांचा ज्यावेळेस एकत्रितपणे त्या ठिकाणी वापर करतो तर यामध्ये मित्रांनो आपण या दोन्ही औषधांचे डोस हे कशा प्रकारे देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो आपण जर लिक्विड ब्रोटॉनचा वापर आपल्या पशूंमध्ये करणार असाल, यामध्ये आपले जे मोठे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये आपण चाळीस ते पन्नास मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या पशूंमध्ये लिक्विड Brotone त्या ठिकाणी देऊ शकतो. तसेच आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये लिक्विड Multistar-H त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा ते पंधरा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या पशूंमध्ये त्याचा वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये या औषधांचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा ते पंधरा मिली लिक्विड ब्रोटॉनचा वापर त्या ठिकाणी करू शकतो आणि पाच मिली लिक्विड Multistar-H त्या ठिकाणी आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा आपले जे बोकड आहेत तर त्यांच्यामध्ये करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Brotone आणि लिक्विड Multistar-H या दोन्ही औषधांचा ज्यावेळेस एकत्रितपणे आपण आपल्या पशूंमध्ये वापर करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले जे फायदे आहेत ते पाहायला मिळतात. तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.